कवठेगुलंद सरपंचपदी संगीता शिंदे यांची बिनविरोध निवड. कवठेगुलंद तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायत सरपंचपदी संगीता नंदकुमार शिंदे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. अध्यक्षस्थानी मंडलाधिकारी अमित कुमार पाडळकर हे होते.
कवठेगुलंद येथील ग्रामपंचायत पंचवार्षिक निवडणुकीनंतर सरपंचपद सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित आहे. यामुळे रोटेशन पद्धतीनं सुकाणू समितीच्या निर्णयानुसार प्रमिला रमेश जगताप यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. त्यामुळं सदर सरपंचपद रिक्त झालं होतं. आज शुक्रवारी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सरपंच पदासाठी विशेष सभेचं आयोजन केलं होतं. त्यानुसार सर्व अर्ज भरण्याच्या अंतिम मुदतीअखेर सरपंच पदासाठी संगीता नंदकुमार शिंदे यांचा एकमेव अर्ज आल्यानं त्यांची एकमताने निवड झाली, अशी घोषणा अध्याशी अधिकारी तथा मंडल अधिकारी अमितकुमार पाडळकर यांनी केली. यावेळी कवठेगुलंद तलाठी सदाशिव निकम, ग्रामसेवक श्रीकांत जमादार हे उपस्थित होते. निवडीनंतर कार्यकर्त्यांनी जेसीबीने गुलाल फुलांची उधळण करत फटाक्यांची आतषबाजी केली. यावेळी शशिकांत शिंदे, राजू डवरी, बाबासो पाटील, अश्विनी पाटील, वासंती कांबळे, परवीन वाळवेकर, आयेशा मलंग फकीर, अशोक पाटील, दिलीप भेंडवडे, अविनाश कदम, अमर शिंदे, सुरेश जगताप, प्रदीप पाटील, तंटामुक्त अध्यक्ष राजगोंडा पाटील, मोहसिन वाळवेकर, अनिल पाटील, अझीम मलंग फकीर, वासंती चव्हाण, महादेवी पाटील, शुभांगी शिंदे, अवधूत शिंदे, निखिल शिंदे, अरुण पकाली यांच्यासह सर्व ग्रामपंचायत सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कवठेगुलंद. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.